नमस्कार मी राहुल अर्जुनराव दुबाले संस्थापक अध्यक्ष महाराष्ट्र पोलीस संघटना लंके साहेब मला वाटलं तुम्ही श्रीरामासारखे विचार असते पण त्या श्रीलंकेच्या रावणासारखे तुम्ही विचार पोलिसांचा बाप येतोय सांगा त्यांना मानणारे एवढी सत्तेची मगरुरी आम्ही तुम्हाला चांगलं समजत होतो चार महिने झाले पोलीस परिवार स्वतःच्या बापाला भावाला बघितलं नाही आव रस्त्यावर उभा राहून हो तुमचे सभा तुमची आंदोलन तुमच्या मिरवणुका करतोय आणि त्या पोलिस कर्मचाऱ्यांची पाठ ठोपटण्याऐवजी हो तुम्ही त्यांना सांगताय की थोडे दिवस थांबा त्यांचा बाप येतोय अहो पोलिसांचा बाप बनायला बारा हाती तर दूध पिऊन यावं लागतं तवा बाप बनतो आमचं काय अस्तित्व आहे की नाही आम्ही पोलीस परिवार आहेत आम्ही पोलिस बोलत आम्ही काय बांगड्या भरलेल्या नाही जर आमच्या बापावर कुणी जात असेल तर या सरकारमध्ये या शासनामध्ये पोलिसांचं कोणी प्रतिनिधित्व नाही म्हणून तुम्ही आम्हाला डायरेक्ट बोलताय तिकडे अमरावतीमध्ये एक एक नेता पोलीस डीसीपी सारख्या अधिकाऱ्यावर चढतोय तिकडे कोकणामधला एक नेता बाप काढतोय आता तर चक्क तुम्ही आमचा बापच बनून घ्यायला गेले रक्षण करणारा तुमच्या सोबत फिरणारा बॉडीगार्ड आहे त्याला पण ही गोष्ट पटलेली नाहीये कारण तुम्ही आमच्या पोलिसांचा बाप काढताय पण आम्ही महाराष्ट्र पोलीस व संघटना याचा तीव्र निषेध करतोय लंके साहेब तुम्ही पोलीस तमाम पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांची माफी मागा कारण या महाराष्ट्रात सगळ्यात जास्त महत्वाचा घटक म्हणजे पोलीस आहे माफी मागा पोलीस परिवार तुमचा जाहीर निषेध करतोय धन्यवाद